मला तुम्हाला पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या जेणेकरून ज्या तुम्हाला यश मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील. सो जेव्हा आपण आपला अप्रोच चेंज करू ना, तेव्हाच आपले मार्क्ससुद्धा चेंज होऊ शकतात. नाही भाई मुझ में कुछ बात है, मैं कर सकती हूँ, लात मारेल ते पाणी मी काढू शकते, हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. एक्सरसाइजने आपण आपलं मन आणि शरीर स्टेबल ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. जेवढी स्ट्रॉंग आपली इच्छाशक्ती असते तेवढ्या लवकरात लवकर आपण यश मिळवू शकतो. सातत्याने अभ्यास करायचा म्हणजे आपल्या सुट्ट्या ह्या सुद्धा प्लॅन्ड असल्या पाहिजे. लहानपणापासूनच समाजासाठी आपण काहीतरी सकारात्मक केलं पाहिजे असा आमच्या वडिलांनी आम्हा दोघी बहिणींवर संस्कार केले आणि तेच संस्कार पुन्हा परमनंटली कोरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सरांनी केलं आहे. जरी एक अश्रू पुसायाचा आला तरी जन्म काहीच कामाचा आला, या ओळी मला आजही ऊर्जा देतात.
कृष्णा वाडेकर मूळची खराडी पुणे येथील, मास्टर्स इन फार्मास्युटिक्समधून तिने कंप्लीट केलेलं आहे आणि आपल्या चाणक्य मंडलचा प्रिपरेटरी कोर्स तिने केलेला आहे. ती आता आपल्या सर्वांशी संवाद साधेल. कृष्णा वाडेकर.
नमस्ते, मी कृष्णा. एस टी I दोन हजार तेवीसमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे आणि लहानपणापासूनच समाजासाठी आपण काहीतरी सकारात्मक केलं पाहिजे असा आमच्या वडिलांनी आम्हा दोघी बहिणींवर संस्कार केले आणि तेच संस्कार पुन्हा परमनंटली कोरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सरांनी केलं आहे. मला आजही आठवतं आहे की सर आम्हाला नेहमी सांगायचे की तुम्ही हे जे सेशन अटेंड करताय त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर कोणता पार्ट असेल तर तो आहे प्रार्थना आणि उपासना. आणि मला आजही ते तंतोतंत जाणवतं आहे, कारण आजही माझ्या अभ्यासाचा शेवट हा प्रार्थनेने होतो. जरी एक अश्रू पुसायाचा आला तरी जन्म काहीच कामाचा आला, या ओळी मला आजही अभ्यासासाठी ऊर्जा देतात. सो मला सरांना thank you म्हणायचं आहे, सर तुम्ही असे छोट्या छोट्या संस्कारातून आम्हाला घडवलं आहे आणि ते संस्कार कायम आमच्यासोबत राहतील. मला तुम्हाला पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत मला असं वाटते, कारण मला तुम्हाला बोलण्याची संधी मिळणार होती, त्याच्यामुळे मी पाच काही महत्त्वाच्या गोष्टी अशा ठरवल्या की जे जेणेकरून ज्या तुम्हाला यश मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील. त्यातल्या पहिली महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते ती म्हणजे आत्मविश्वास. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांमध्ये प्रचंड आत्मविश्वास असण्याची गरज आहे. मी कोणीतरी वेगळी आहे, या सगळ्या गर्दीत मी कोणीतरी वेगळी आहे हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. कारण हा कॉन्फिडन्स कुठे गरजेचा पडतो तर जेव्हा आपण एक्झाम सेंटरवर जातो आणि प्रचंड गर्दी असते तेव्हा आपल्याला स्वतःवर डाऊट येतो की मी कोण आहे, आता मी कशी सिलेक्ट होणार याच्यामध्ये. तेव्हा हा कॉन्फिडन्स कामी येतो की नाही भाई मुझ में कुछ बात है, मैं कर सकती हूँ, लात मारेल ते पाणी मी काढू शकते, हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते ती म्हणजे इच्छाशक्ती. मला असं वाटतं जेवढी स्ट्रॉंग आपली इच्छाशक्ती असते तेवढ्या लवकरात लवकर आपण यश मिळवू शकतो. सो इच्छाशक्ती वाढण्यासाठी आपण एक एक्सरसाइज करू शकतो दररोज पाच मिनिटाचा, की माझ्या जीवनाचं ध्येय काय आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी मी आज दिवसभरात माझा अभ्यास कसा माझ्या ध्येयापर्यंत मला पोहोचवणार आहे. सो हे जर आपण स्वतःला इमॅजिन केलं तर आपण आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. त्याचबरोबर आपण व्हिज्युअलायझेशनसारख्या प्रॅक्टिस करू शकतो जेणेकरून आपण आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचू शकतो. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे सातत्य. सातत्यासारखी महत्त्वाची गोष्ट स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्या गोष्टीमुळे आपण सगळ्यात जास्त यश मिळवू शकतो असं मला वाटतं. खूप जास्त अभ्यास करण्यापेक्षा जेवढा झेपतोय तेवढा अभ्यास पण सातत्याने करणे हे गरजेचं आहे. कारण काय होतं की आपण जेव्हा खूप अभ्यास करतो तेव्हा आपल्याला खूप तणाव येतो आणि तो तणाव फायनली मग आपण नंतर सुट्ट्या घेतो आणि मग आपल्या अभ्यासाची लिंक तुटते. सो हे होऊ नये म्हणून सातत्याने अभ्यास करणे गरजेचं आहे. आता सातत्याने अभ्यास करायचा म्हणजे सुट्ट्याच घ्यायच्या नाहीत का, तर तसं नाही. मला असं वाटतं सातत्याने अभ्यास करायचा म्हणजे आपल्या सुट्ट्या ह्यासुद्धा प्लॅन्ड असल्या पाहिजे. फॉर एक्झाम्पल की जर रविवारी मला फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा आहे किंवा मला माझं हॉबीज फॉलो करायच्यात रविवारी, तर मी दर रविवारी प्लॅन सुट्टी घेईल. सो अशा प्लॅन सुट्टीमुळे आपल्याला काय होतं की आपण सुट्टीमध्ये पण एन्जॉय करू शकतो आणि अभ्यासामध्ये पण एन्जॉय करू शकतो. सो ही एक महत्त्वाची गोष्ट होती. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते ती म्हणजे smart study. So smart studies म्हणजे काय, तर स्टार्ट टू एंड सगळंच न वाचता जे काही महत्त्वाचं आहे, जे काही परीक्षेला पाहिजे आहे ते आपण वाचलं पाहिजे. आता एम पी एस सीच्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, त्यांना बुकलिस्ट ही सेमच असते, पण त्यातील सगळ्यात मह त्यातील महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय कळली पाहिजे की प्रत्येक एक्झामची डिमांड ही वेगळी वेगळी आहे. सो जरी विषय तेच असतील तरी टॉपिक टॉपिकचे फोकस हा वेगळा वेगळा असतो आणि आपण त्या टॉपिकनुसार आपण प्रिपरेशन केली पाहिजे असं असं मला वाटतं. त्यातील पाचवी महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते ती म्हणजे आपण सिंहावलोकन केलं पाहिजे आपल्या अभ्यासाचं. म्हणजेच काय की मागच्या परीक्षेमध्ये मी कुठे कमी पडले, माझा कुठे ध्येय म्हणजे माझा कुठे अप्रोच कमी पडतोय का, वेगळा वेगळा अप्रोच आहे का माझा, किंवा माझं काही माझा कुठल्या विषयावर कमतरता आहे का, किंवा माझ्या कुठल्या विषयामध्ये जास्तच वेळ जातोय का. सो हे आपण स्वतःला सांगितलं पाहिजे की माझा अप्रोच चेंज करण्याची गरज आहे. सो जेव्हा आपण आपला अप्रोच चेंज करू ना तेव्हाच आपले मार्क्ससुद्धा चेंज होऊ शकतात, कारण आपण आपला अप्रोच जर चेंज नाही केला तर आपले मार्क्स चेंज होणार नाही आहेत. त्यानंतर पाचवी महत्त्वाची गोष्ट अशी मला वाटते ती म्हणजे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य. कारण आपलं सगळ्यांनाच माहिती आहे की आपलं आरोग्य हे खूप अफेक्ट होत असतं जेव्हा आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो. सो ते जर आपल्याला नीट ठेवायचं असेल तर आपण दररोज किमान दीड तास तरी यासाठी दिला पाहिजे की आपण आपलं मेंटल हेल्थ आणि आपली शारीरिक हेल्थ ही नीट ठेवूयात. सो त्यातील पहिली गोष्ट मला अशी वाटते की आपण गायडेड मेडिटेशन करू शकतो, ध्यान करू शकतो, योग करू शकतो, वेगवेगळे श्वासोश्वासाचे व्यायाम करू शकतो. तसंच शरीरासाठी आपण वेगवेगळे एक्सरसाइजेस करू शकतो, जिमला जाऊ शकतो, जॉगिंग करू शकतो. सो ह्या सगळ्या एक्सरसाइजने आपण आपलं मन आणि शरीर स्टेबल ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. सो ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या. आणि मला असं वाटतं की मी चाणक्य मंडळाचा प्रिपरेटरी कोर्स केला होता, पण त्याच्यानंतर मी सेल्फ स्टडीकडे वळले, कारण काही कारणाने, कॉलेजच्या कारणामुळे मला कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स करणं शक्य झालं नाही. पण चाणक्याच्या बऱ्याच फॅकल्टीजनी मला खूप मदत केली. आता मयूर दादाच इथे बसला आहे, त्याने मला बुकलिस्टपासून टाईम टेबलपर्यंत सगळ्याच गोष्टीमध्ये मदत केली. त्यानंतर माऊलीने सुद्धा बऱ्याच गोष्टीमध्ये मदत केली. अभिजित दादाने सुद्धा बरेच डाऊट सॉल्व्ह करायला मदत केली आणि अजूनही तो करतोय. आणि ताईचे सुद्धा बरेच मी लेक्चर्स अटेंड केलेत ऑनलाईन. सो असं प्रत्येकाचाच मला काही ना काहीतरी उपयोग झाला आहे. सो मला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे आणि आमचं व्यक्तिमत्व असं फुलवल्याबद्दल सरांना सुद्धा परत thank you म्हणायचं आहे. आणि गीता माझी बहीण इथे आली आहे, तिला मी कधी thank you म्हणत नाही, पण खरं तर तिच्या तिचाच खूप वाटा आहे माझ्या यशामध्ये, त्याच्यामुळे thank you Geeta. आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझं छोटंसं मनोगत ऐकून घेतलं. Thank you.